नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खरं तर आता ना मला खूप सांगताना आनंद होत आहे की माझ्या मुसाफातल्या, म्हणजे ज्या एरियामध्ये आम्ही राहतो अबुधाबीला, तिकडे खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी ज्या आहेत, म्हणजे सगळ्याच म्हटलं तरी, तर सगळ्याजणी खूप छान आहेत. काय कुठे असेल ना तर मला लगेच सांगतात की वंदिता, या ठिकाणी हे छान मिळतं, तर नक्की जाऊन एक्सप्लोर कर. तर असंच एक उमाताई म्हणून आहेत, त्यांनी मला सांगितलं की वंदिता, त्या दिवशी आम्ही Lassi Homeमध्ये गेलो होतो, तर तू जाऊन एक्सप्लोर कर. तर खरंच मला खूप छान वाटलं हे प्रेम बघून. तर आज आम्ही आलेलो आहोत Lassi Homeमध्ये. तर Lassi Homeमध्ये मी काय काय खाणार आहे तुम्हाला बघायला मिळेलच. सो चला. इथलं सिटिंग पण खूप छान आहे, आपण फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की येऊ शकतो. सगळी ऑर्डर आलेली आहे आमची, मज्जा आहे.
नाही आले. याला तर स्ट्रॉ लागणारच. हे मिल्कशेक कसं?
अरे बघा, आता हा आहे रॉयल फालुदा. आम्ही ना 3 फालुदा मागवलेत आणि एक कोल्ड कॉफी मागवले माझ्यासाठी. तर पहिलं रॉयल फालुदा आपण टेस्ट करून बघूया. तुम्हाला मला सांगायला, आईस्क्रीम तुम्हाला सगळेच खूप आवडतात आहे. मस्त मस्त आहे एकदम. त्याच्यामध्ये नट्स आहेत, 3 फ्लेवरचे आईस्क्रीम आहेत आणि नट्स पण त्यांनी भरपूर टाकलेत, खूप छान आहे. हा इकडचा स्पेशल फालुदा आहे, viral कुनाफा फालुदा. कुनाफा इकडची एक डिश आहे UAEची. तर बघते टेस्ट करून. ह्याच्यामध्ये पिस्ताचा फ्लेवर जास्त आहे, चॉकलेट आणि पिस्ता आहे.
இது இல்லையா?
त्यात वरती चॉकलेट आणि आईस्क्रीम आहे आणि खाली कुनाफा आहे. खूप छान आहे. आणि वरती पिस्ता टाकले त्याने.
खूपच टेस्टी आहे. कुनाफाचा पूर्ण टेस्ट येतोय, पूर्ण फ्लेवर आहे, खूप छान फ्लेवर आहे.
मँगो
आल्यावर नक्की टेस्ट करा हा.
फलूडा.
हे बघ, याच्यामध्ये ना कुनाफा आहे आतमध्ये, खूप छान लागतंय. हा स्पॅनिश फालुदा आहे, त्याच्यामध्ये सगळे नट्स आणि कॉफी फ्लेवरचा आईस्क्रीम आहे. हा पण फ्लेवर छान आहे. मला वाटतं सगळेच आईस्क्रीम इकडचे खूपच छान आहे.
ते टाकले मला.
आणि याच्यामध्ये ना कॉर्नफ्लेक्स पण आहे. छान आहे हा. हा आरूने मागवले आरूसाठी आणि तिला आता कंट्रोल होत नाही, मम्मा टेस्ट करते तर आपण कधी खातो असं तिला झाले. तर आता ही माझी favourite cold coffee with chocolate ice cream छान आहे. चला, आता आमचे प्रत्येकाचे आयटम हे टेस्ट करून झालेत माझे, सर्व खूप छान आहे, तुम्ही नक्की येऊ शकता. आता आम्ही एन्जॉय करतो. आणि आरू बघा, आरू कसं आहे आईस्क्रीम?
मस्त.
मस्त आहे. तुझ्या हाईट एवढंच आईस्क्रीम आहे, ते उभं राहून खायला लागते तिला, एवढा मोठा ग्लास आहे तो. हा पूर्ण फालुदा खाल्ला ना, आज माझ्या डाएटची पूर्ण वाट आहे. एवढा मोठा. शेवटी त्यांनी आम्हाला टेंडर कोकोनट टेस्ट करायला दिला आईस्क्रीम. थोडंसं पोटात जागा नाही ॲक्च्युली, नॅचरल सारखंच आहे, छान आहे, पण आपण खाऊ शकतो, छान आहे, छान आहे. चला, आमचं फालुदा खाऊन झाला. आणि खरं बोलायचं गेलं तर आम्ही ना ऑलरेडी आधी लंच करून आलो होतो, त्याच्यामुळे मग आम्हाला खूप हेवी झालं. मग तुम्ही तसं करू नका, लंच करून इथे स्पेशल त्या वेगळ्या काळच्यासाठीच या की फालुदा खाण्यासाठी, लंच करून वगैरे येऊ नका, कारण ते खूप हेवी होतं. फालुदा खरंच खूप छान होता, तुम्ही नक्की येऊ शकता. मी कोल्ड कॉफी घेतली होती, पण मला कोल्ड कॉफी आणि फालुदामध्ये आम्हाला फालुदा जास्त आवडला. कोल्ड कॉफी नॉर्मल आपली होती, म्हणजे स्पेशल असं नव्हतं, नॉर्मल कॉफी होती, पण फालुदा खूप छान होता. सो नक्की व्हिजिट करा. आणि हे शॉप आहे त्याचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मला खूप जण नक्की नंतर मग DM करतात की ॲड्रेससाठी वगैरे. आणि हे शॉप आहे Shabiya 10ला, ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि स्पेशली उमाताईंना thank you, तुमच्यामुळे मला छान फालुदा खायला भेटला आम्हाला आणि एक्सप्लोर करायला मिळाला. आणि तुम्ही पण हा व्हिडिओ जरा खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करत जा आणि व्हिडिओला लाईक पण करत जा, कमेंट करत जा. आता भेटूया पुढच्या अशा गोड व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, बाय बाय.